Hi student, Bhavna Jadhav classes तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर बघा, आपण B Com third year semester five तर ॲडव्हान्स अकाउंटिंग या विषयामधील चॅप्टर दुसरा हॉटेल बिझनेस अकाउंटिंग याचे जे प्रॉब्लेम आहेत तर ते आपण पाहत आहोत. तर लास्ट व्हिडिओमध्ये आपले चौथा प्रॉब्लेम पाहून झालेला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रॉब्लेम नंबर फाईव्ह तर हे आज पाहणार आहोत. तर बघा, प्रॉब्लेम मी तुम्हाला स्क्रीनवरती शेअर केलेला आहे. तर आपण हा प्रॉब्लेम सोडवून घेणार आहोत. जर तुम्ही चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना व्हिडिओ शेअर करा. तर बघा, प्रॉब्लेम नंबर पाच, the balance in the books of Hotel Jagdamba as at thirty first March two thousand eighteen. Prepare final account for the year ended thirty first March two thousand eighteen. तर आपल्याला ट्रायल बॅलन्स दिलेला आहे जगदंबा हॉटेलचं. तर बघा, ट्रायल बॅलन्समध्ये तुम्हाला पर्टिक्युलर्स आणि ह्याच्या ज्या अमाऊंट आहे, डेबिट अमाऊंट, क्रेडिट अमाऊंट तुम्हाला डेबिट दिलेला आहे. तर तुम्हाला सगळ्यात आधी लक्षात घ्यायचं आहे, तर डेबिट बॅलन्स म्हणजे कोणतं बॅलन्स असतं, तर जी काही तुमची बॅलन्सची असेट साईट आहे तर ते तुमचं बे डेबिट बॅलन्स असतं. आणि क्रेडिट बॅलन्स म्हणजे जी तुमची लायबिलिटी आणि तुमचे क्रेडिट प्रॉफिट अँड लॉसचे जे क्रेडिट असतात तर ती तुमची क्रेडिट साईडचे आयटम असतील. तर जे तुम्हाला डेबिट दिलेलं आहे ते तुम्हाला डेबिट करायचं आहे आणि जे क्रेडिट दिलेलं आहे तर ते तुम्हाला क्रेडिट करायचं आहे. तर बघा, याच्यामध्ये पूर्ण प्रॉब्लेम तुम्ही आधी समजून घ्या. तर हे जे तुम्हाला आयटम दिलेले आहेत तर यामध्ये तुम्हाला बघा तीन अकाउंट ओपन करायचे आहेत. तर profit and loss account, trading account आणि बॅलन्स शीट. तर हे बघा, अशा पद्धतीने तुम्हाला तिन्ही अकाउंट ओपन करून घ्यायचे आहेत. हे सर्वांचं प्रिपेअर करून झाल्यानंतर तुम्ही माझ्यासोबतच प्रॉब्लेम सोडवायला घ्यायचा आहे. तर बघा, ट्रेडिंग अकाउंट का ओपन करायचं आहे तर मी तुम्हाला सांगणारच आहे. तर बघा, पहिला आयटम जो आहे आपला ट्रायल बॅलन्समध्ये दिलेला फर्निचर. तर फर्निचर ही काय आहे, आपली फिक्स असेट आहे. तर कुठे लिहिणार, फर्निचर दिलेला आहे तेहतीस हजार चारशे, तर ही आपली असेट आहे. तर त्यामुळे आपण फिक्स्ड असेटमध्ये फर्निचर हे इनर कॉलमला लिहून घ्यायचं आहे. सगळ्यात आधी तुम्हाला या प्रॉब्लेममध्ये ॲडजस्टमेंट विचारली आहेत का हे चेक करायचं आहे. तर बघा, ॲडजस्टमेंट तुम्हाला कशा कशावरती आहे.
ॲडजस्टमेंट आहेत stock on thirty first March two thousand eighteen. Restaurant आहे चारशे, बार आहेत पाच हजार आठशे. तर हे रेस्टॉरंट आणि बार हे तुम्हाला कुठे लिहायचे आहेत? तर तुम्हाला ट्रेडिंग अकाउंटमध्ये याचं सेपरेट सेपरेट बॅलन्स तुम्हाला लिहून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला depreciation on furniture at ten percent, तर डिप्रिसिएशन विचारलेलं आहे फर्निचरवरती. त्यानंतर बिलियर्ड ॲट फिफ्टी पर्सेंट, तर तुम्हाला बिलियर्डवर सुद्धा ॲडजस्टमेंट विचारण्यात आलेली आहे, त्यामुळे तुम्ही फर्निचरची अमाऊंट इनर कॉलमला घ्यायची आहे. तर बघा, जर आपण लगेच तुम्हाला ॲडजस्टमेंट सोडून घ्यायची असेल तर बघा, फर्निचरवर टेन पर्सेंट डिप्रिसिएशन आपल्याला विचारलेलं आहे. तर फर्निचर किती आहेत आपले? तेहतीस हजार चारशे. तर तेहतीस हजारावर टेन पर्सेंट किती येतील? तर तीन हजार तीनशे चाळीस. तर फर्निचरमधून तेहतीस हजार चारशे यातून तुमचा जो डिफ डिप्रिसिएशन आलेला आहे ते तुम्हाला लेस करून त्याची आलेली अमाऊंट तुम्हाला आउटरला लिहून घ्यायची आहे. आणि ॲडजस्टमेंटचा आपण सेकंड इफेक्ट करत असतो. तर डिप्रिसिएशन आपण कुठे घेत असतो? तर प्रॉफिट अँड लॉसच्या डेबिट साईडला टू डिप्रिसिएशन, इथे बघा टू मटेरियल्सच्या खाली टू फर्निचरचं फक्त आपल्याला डिप्रिसिएशन घ्यायचं आहे. तर किती आलेलं आहे? तीन हजार तीनशे चाळीस. तर हे डिप्रिसिएशन घेतल्यानंतर बघा दुसरा आयटम आपल्याला दिलेला आहे room room rent from guest. तर रूम रेंट गेस्ट हे काय आहे? तर हे आहे क्रेडिट बॅलन्स. तर हे आपण कुठे घेत असतो? तर प्रॉफिट अँड लॉसच्या क्रेडिट साईडला रूम रेंट अँड गेस्ट. तर हे आपल्याला लिहून घ्यायचं आहे. किती दिलेलं आहे? तर त्रेसष्ट हजार हे तुम्हाला लिहून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर बघा कॅपिटल दिलेलं आहे, तर एक लाख एक लाख पाच हजार सहाशे हे तुम्हाला कॅपिटल दिलेलं आहे. तर कॅपिटल आपण कुठे घेत असतो? तर बॅलन्स शीटमध्ये शेअर कॅपिटलमध्ये तुम्हाला कॅपिटल लिहून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर बिलियर्ड टेबल सतरा हजार आठशे दिलेले आहेत. तर बघा बिलियर्ड टेबल ही तुमच्या बिझनेसची असेट आहे, जे तुमचं फिक्स्ड असेट आहे. तर फिक्स्ड असेट आपण कुठे घेतो? तर बॅलन्स शीटच्या असेट साईडला बिलियर्ड टेबल सतरा हजार आठशे, त्यावर आपल्याला डिप्रिसिएशन सांगितलेलं आहे फिफ्टीन पर्सेंट. तर बघा याच्यामध्ये बिलियर्ड्स टेबलवरती फिफ्टी पर्सेंट काढल्यानंतर दोन हजार सहाशे सत्तर येईल. तर सतरा हजार आठशेमधून तुम्हाला दोन हजार सहाशे सत्तर हे मायनस करून आउटरला पंधरा हजार एकशे तीस घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर याचा सेकंड इफेक्ट तुम्हाला प्रॉफिट अँड लॉसच्या डेबिट साईडला करायचा आहे. बिलियर्ड टेबल दोन हजार सहाशे सत्तर याचे दोन इफेक्ट करून झाले. त्यानंतर पुढचा आयटम तुम्हाला दिलेला आहे. पुढचा आयटम दिलेला आहे बघा बँक डिपॉझिट. तर बँक डिपॉझिट हे काय आहे, आपली इन्व्हेस्टमेंट आहे. तर बॅलन्स शीटमध्ये आपण इन्व्हेस्टमेंटच्या खाली इथे बँक डिपॉझिट लिहून घ्यायचं आहे छप्पन हजार सहाशे. त्याच्यानंतर दिलेला आहे China glass and cutlery cutlery. तर चायना ग्लास अँड कटलरी हे काय आहे, तर आपल्या बिझनेसची फिक्स्ड असेट आहे. त्यामुळे तुम्ही बॅलन्स शीटमध्ये असेट साईटला आहे चार हजार लिहून घ्यायचे आहेत. त्यानंतर त्यानंतर बघा तुम्हाला दिलेला आहे इंटरेस्ट ऑन डिपॉझिट. तर इंटरेस्ट ऑन डिपॉझिट आपण कुठे घेत असतो, तर हे प्रॉफिट अँड लॉसच्या क्रेडिट साईटला इंटरेस्ट ऑन डिपॉझिट सोळाशे घ्यायचं आहे. त्याच्यानंतर स्टॉक इन बार. तर बघा जो आपल्याला स्टॉक दिलेला आहे तर तो आपल्याला ओपनिंगचा दिलेला आहे आणि स्टॉक इन रेस्टॉरंट हा सुद्धा ओपनिंगचा दिलेला आहे. आणि त्याच्यावरती ॲडजस्टमेंटमध्ये आपल्याला क्लोजिंगचा जो आहे रेस्टॉरंटचा दिलेला आहे, बारचं सुद्धा दिलेला आहे. त्यामुळे आपण ट्रेडिंग अकाउंट ओपन करणार आहोत. तर त्या ट्रेडिंग अकाउंटमध्ये तुम्हाला लिहित असताना बघा बारचे अमाऊंट सेपरेट घ्यायचे आहे, रेस्टॉरंटचे अमाऊंट दोन कॉलम करून घ्यायचे आहे. तर बघा अशा पद्धतीने इथे bar restaurant particulars bar restaurant. तर बारचं ओपनिंग स्टॉक किती आहे, तर वीस हजार दोनशे. इथे बघा स्क्रीनवरती तुम्हाला दाखवत आहे, इथे वीस हजार दोनशे हे आहे बारचं रेस्टॉ बारचं अमाऊंट तुम्हाला दिलेली आहे. त्याच्यानंतर बघा बारचं अमाऊंट घेतल्यानंतर तुम्हाला खाली रेस्टॉरंट दिलेलं आहे ओपनिंग स्टॉकचं. तर रेस्टॉरंटच्या अमाऊंटमध्ये रेस्टॉरंटची अमाऊंट लिहून घ्यायची आहे ओपनिंग स्टॉकची. तर बघा इथे मी लिहिलेली आहे. त्याच्यानंतर त्याच्यानंतर बघा ॲडजस्टमेंटमध्ये जे तुम्हाला दिलेलं आहे बार पाच हजार आठशे आणि रेस्टॉरंट चारशे, तर हे तुम्हाला क्रेडिट साईटला बाय क्लोजिंग स्टॉक म्हणून पाच हजार आठशे बारचे आणि रेस्टॉरंटचे चारशे अशा पद्धतीने तुम्हाला इथे लिहून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर बघा दुसरा आयटम कोणता सांगितलेला आहे, परचेस ऑफ बार. तर परचेस आपण कुठे घेत असतो, तर तुम्हाला माहितीच आहे ट्रेडिंग अकाउंटच्या डेबिट साईटला. तर परचेसेस तुम्हाला बारचे परचेसेस किती आहेत, तर एक लाख चौसष्ट हजार चारशे आणि रेस्टॉरंटचे परचेसेस किती आहेत, तर दोन लाख पंधरा हजार सहाशे. तर इथे तुम्हाला ट्रेडिंग अकाउंटच्या डेबिट साईटला लिहून घ्यायचं आहे.
त्याच्यानंतर बघा रेस्टॉरंट टेकिंग सेल्स. तर सेल्स आपण कुठे घेतो? ट्रेडिंग अकाउंटच्या क्रेडिट साईडला आपण सेल्स घेत असतो. आणि बार टेकिंग सेल हे कुठे घ्यायचं? तर हे सुद्धा तुम्हाला ट्रेडिंग अकाउंटच्या क्रेडिट साईडला बाय सेल्स घेऊन तुम्हाला इथे ह्या दोन्हीची अमाऊंट लिहून घ्यायची आहे. तर बघा रेस्टॉरंटचं आहे तीन लाख तेवीस हजार दोनशे आणि बारचं आहे दोन लाख एकसष्ट हजार. तर अशा पद्धतीने याचं बॅलन्स लिहून घेतल्यानंतर इथे बघा तुम्हाला टोटल करायची आहे. तर अगोदर क्रेडिट साईडची टोटल करा, किती येते बघा. तर क्रेडिट साईडची टोटल तुमची जास्त येणार आहे, त्यामुळे ही दोन्ही साईडची टोटल तुम्ही दोन्ही साईडला लिहून घ्यायची आहे. त्याच्यानंतर इथे डेबिट साईडला टू ग्रॉस प्रॉफिट मिळतो. तर यामध्ये ओपनिंग स्टॉक आणि परचेस यातून लेस करायचं आहे, तुम्हाला ग्रॉस प्रॉफिट भेटेल. तर ग्रॉस प्रॉफिट भेटेल बारचं ब्याऐंशी हजार दोनशे आणि रेस्टॉरंटचं भेटेल एक लाख सात हजार चारशे. तर अशा पद्धतीने तुम्हाला ट्रेडिंग अकाउंट प्रिपेअर करून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा तुम्हाला दिलेला आहे रेंट अँड रेट्स. तर रेंट काय आहे? तर एक्सपेन्सेस आहे बिझनेससाठी. तर आपण कुठे घेत असतो? तर प्रॉफिट अँड लॉसच्या डेबिट साईडला टू रेंट अँड रेट एकोणसत्तर हजार आठशे हे तुम्हाला लिहून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर बघा इस्टॅब्लिशमेंट एक्सपेन्सेस. एक्सपेन्सेस आपण प्रॉफिट अँड लॉसच्या डेबिट साईडला घेत असतो, म्हणून इस्टॅब्लिशमेंट एक्सपेन्सेस हे सुद्धा तुम्हाला डेबिट साईडला लिहून घ्यायचं आहे बारा एक लाख चोवीस हजार सहाशे. त्याच्यानंतर बिलियर्ड्स अँड यस रिसिप्ट्स म्हणजेच बिलियर्ड्स अँड सन्ड्री रिसिप्ट हे तुम्हाला तर बिलियर्ड्स सन्ड्री रिसिप्ट याचं तुम्हाला क्रेडिट बॅलन्स दिलेला आहे, त्यामुळे प्रॉफिट अँड लॉसच्या क्रेडिट साईडला बाय बिलियर्ड्स अँड रिसिप्ट हे तुम्हाला एकावन्न हजार दोनशे लिहून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर दिलेला आहे रिपेअर्स. रिपेअर्स किती आहे? तर पस्तीस हजार आठशे. तर रिपेअर्स हे सुद्धा आपले एक्सपेन्सेस आहेत, त्यामुळे प्रॉफिट अँड लॉसच्या डेबिट साईडला टू रिपेअर्स पस्तीस हजार आठशे. त्याच्यानंतर कॅश इन हँड दोन हजार सहाशे. तर कॅश इन हँड ही काय आहे? तर आपल्या बिझनेसची करंट असेट आहे, त्यामुळे आपण बॅलन्स शीटमध्ये करंट असेटच्या खाली कॅश इन हँड सव्वीस हजार दोन हजार सहाशे हे लिहून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर बघा फ्यूल अँड लाईट. तर फ्यूल अँड लाईट हे आपल्या बिझनेससाठी एक्सपेन्सेस आहेत, त्यामुळे फ्यूल अँड लाईट पस्तीस हजार हे आपण लिहून घेतलेले आहे. तर त्याच्यानंतर बघा दिलेला आहे क्रेडिटर्स.
तर क्रेडिटर्स आपण आपली काय आहे तर बॅल आपल्या बिझनेसची करंट लायबिलिटी आहे, त्यामुळे आपण क्रेडिटर्स हे बॅलन्स शीटच्या लायबिलिटी साईडला घेत असतो. तर किती दिलेले आहे तर पस्तीस हजार सहाशे हे आपले करंट लायबिलिटीचे क्रेडिटर्स आहेत. त्याच्यानंतर सन्ड्री एक्सपेन्सेस, तर सन्ड्री एक्सपेन्सेस हे आपण कुठे घेत असतो तर एक्सपेन्सेस आपण प्रॉफिट अँड लॉसच्या डेबिट साईडला सव्वीस हजार आठशे हे सन्ड्री एक्सपेन्सेस घेतलेले आहे. त्यानंतर बँक बॅलन्स कुठे घेत असतो तर बँक बॅलन्स ही आपली करंट असेट आहे, त्यामुळे बँक बॅलन्स आपण करंट असेटमध्ये लिहून घेतलेला आहे अठरा हजार दोनशे. त्याच्यानंतर डेटर्स आहेत, आपण क्रेडिटर्स करंट लायबिलिटीला घेत असतो तर त्याच्या विरुद्ध डेटर्स आपण करंट असेटमध्ये डेटर्स हे घेत असतो, तर पंधरा हजार आठशे हे आपले डेटर्स आहेत. त्याच्यानंतर बघा हे आपले जे ॲडजस्टमेंट दिलेले आहेत तर त्या पूर्ण ॲडजस्टमेंट आपण आत्ताच पाहिलेल्या आहेत. तर कशा पद्धतीने तुम्हाला दोन इफेक्ट करायचे आहेत तर या पद्धतीने तुमचा पूर्ण प्रॉब्लेम सोडून झालेला असेल. त्यानंतर तुम्हाला सगळ्यात आधी ट्रेडिंग अकाउंट क्लोज करून घ्यायचं आहे, तर आपण अगोदरच ट्रेडिंग अकाउंट क्लोज करून घेतलेला आहे. तर बघा हा जो तुमचा ग्रॉस प्रॉफिट आलेला आहे किती आहे तर ब्याऐंशी हजार दोनशे आणि एक लाख सात हजार चारशे या दोन्हीची तुम्हाला टोटल करायची आहे आणि याची टोटल तुम्हाला कुठे ट्रान्सफर करायची आहे तर प्रॉफिट अँड लॉसच्या क्रेडिट साईडला बाय ग्रॉस प्रॉफिट एक लाख एकोणनव्वद हजार सहाशे ही टोटल तुम्हाला घ्यायची आहे. तर बघा profit and loss account close करत असताना तुम्हाला क्रेडिट साईड आणि डेबिट साईड या दोन्हीची टोटल करायची आहे. तर क्रेडिट साईडची टोटल केल्यानंतर तीन लाख पाच हजार चारशे हे तुमची टोटल येणार आहे. तर दोन्हीची टोटल तुम्ही जी टोटल मोठी आलेली आहे, जी साईड तुमची मोठी आलेली आहे तर ती दोन्हीकडे तुम्हाला लिहून घ्यायची आहे. आणि जे तुमची डेबिट बॅलन्स आहे तर हे पूर्ण बॅलन्स तुम्हाला याच्यातून मायनस करायचे आहे, म्हणजे तुम्हाला भेटेल नेट प्रॉफिट. तर हा नेट प्रॉफिट हे तुम्हाला कुठे ट्रान्सफर करायचा आहे तर बॅलन्स शीटमध्ये तुम्हाला ट्रान्सफर करायचा आहे. तर किती आलेला आहे सात हजार तीनशे नव्वद हे तुमचं नेट प्रॉफिट आलेलं आहे. तर नेट प्रॉफिट आपण कुठे घेत असतो रिझर्व अँड सरप्लसमध्ये नेट प्रॉफिट सात हजार तीनशे नव्वद अशा पद्धतीने आपण नेट प्रॉफिट लिहून घेत असतो. तर बघा बॅलन्स शीटचं बॅलन्स तुम्हाला क्लोज करून घ्यायचं आहे. तर बॅलन्स शीटमध्ये तुम्हाला एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे, लायबिलिटी आणि असेट साईड या दोन्ही साईडची अमाऊंट तुमची एकसारखीच आलेली पाहिजे. जर तुमची दोन्ही साईडची टोटल एकसारखी आलेली असेल तर तुमचा प्रॉब्लेम बरोबर आहे हे तुम्ही समजून घ्यायचं आहे. आणि जर तुमची टोटल कमी जास्त होत असेल तर तुमचा कुठेतरी आयटम तुमचा नोंदवायचा राहिलेला आहे किंवा कुठला तरी इफेक्ट तुमचा राहिलेला आहे, तर हे तुम्हाला चेक करून घ्यायचं आहे. तर बघा, शेअर कॅपिटल, नेट प्रॉफिट आणि क्रेडिटर्स या तिन्हीची टोटल केल्यानंतर येते एक लाख अठ्ठेचाळीस हजार पाचशे नव्वद. आणि असेट साईडमध्ये सुद्धा ज्या अमाऊंट आहे त्याची टोटल केल्यानंतर चौदा हजार आठ एक लाख अठ्ठेचाळीस हजार पाचशे नव्वद हीच टोटल तुम्हाला भेटणार आहे. तरी तुम्ही एकदा करून पाहू शकतात. जर यात काही अडचण असेल किंवा काही समजलं नसेल तर तुम्ही विचारू शकतात. खूप महत्त्वाचा प्रॉब्लेम आहे. गेल्या वेळेस एक्झाममध्ये हा प्रॉब्लेम वीस मार्काला विचारण्यात आलेला होता. जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल, अजूनही चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. धन्यवाद.